शिवाजी महाराजांचा पुतळा देखील इथे दाखल झालेला आहे व येथे बांधवांना जेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. बांधवांना जेवण्यासाठी संध्याकाळी सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. बरं बघत आहात थेट दृश्य Antarwali sarati येथून. आणलं फिरून चला म्हणलं इथे बांधवांना जेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तुम्ही हे आपलं लाईव्ह कुठून बघत आहात हे एकदा लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही सांगू शकता.
झेंडामध्ये काढा
फिरवू दे ना मग, नाही नाही स्टार्टिंगलाच राहू दे.
झेंडामध्ये राहू दे का असं.
तुम्ही आपलं हे लाईव्ह कुठून बघत आहात हे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा बांधवांनो. आणि जे पण बांधव आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांना आपली एक नम नम्रतेची विनंती राहील की त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले जे चॅनल आहे ऋषी तारक हे चॅनल जास्तीत जास्त बांधवांना शेअर करावे, जेणेकरून मराठा समाजातील जे पण जरांगे पाटलाच्या आंदोलनातील प्रत्येक अपडेट ही तुमच्यापर्यंत पाठवण्यात येईल. आणि सध्याला जरांगे पाटील हे सरपंचाच्या मळ्याकडे आहे, कारण की उद्या त्यांना जो आराम त्यांचा झाला पाहिजे.
चला, जेवणाऱ्या मंडळीला विनंती आहे, जेवण करण्याकरता समोर पॅनल मध्ये या. जे काही मंडळी जेवण करायचे राहिले असेल, आपल्याला विनंती, आपण जेवण करण्याकरता पॅनल मध्ये या.
हिंगोली परळी वैजनाथ मुंडे आहे.
इथं सध्याला मंडपामध्ये जे जेवणाचं सामान आहे ते आणून ठेवलेलं आहे. आणि जे समजा बाहेरून येणारे जे बांधव आहे त्यांना जेवण्यासाठी इथं बा मंडपाच्या बाहेर पंगत चालू आहे, कारण की आतमध्ये जर समजा पंगत ठेवली तर इथं त्यांना जेवायला प्रॉब्लेम होईल. म्हणजे कचरा गिचरा जर पडला तर संध्याकाळी झोपायला बी इथं प्रॉब्लेम होईल, जागा नाही पुरणार. त्याच्यामुळं जेवायची पंगत इथं आउटसाईडला जिथं रोड आहे त्या रोडवरती जेवणाची सोय केलेली आहे. आणि सगळं जवळजवळ एक आयसर भरून स्वयंपाक इथं आला आहे. चपात्या खूप मोठ्या आहे आणि बरेचसे बांधवसुद्धा या ठिकाणी आले आहेत. आणि इथं मंडपामध्ये फक्त आणि फक्त ज्यांना आराम करायचा त्यांना सध्याला इथं जागा दिली आहे, त्याच्यामुळे बाकीचे बांधव सगळे हे बाहेर जेवण करत आहे. आणि तुम्ही हे आपलं लाईव्ह कुठून बघत आहात हे देखील एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदा सर्व जय शिवराय एकदा होऊन जाऊ द्या.
अहो, मुलं आलो.
आता हे असं जर चालू राहिलं ना, म्हणजे असं येते लोक, फक्त आपल्याला रोजच्या रोज करावं लागत. चल ना बाहेर, चल ना. आणि उद्या पासून तर मुंबईचं जे आंदोलन आहे हे पूर्ण संपुस्तर जी प्रतिमा किंवा मूर्ती छत्रपती शिवाजी राय महाराजांची जी मूर्ती त्यांच्यासोबत राहणार आहे तो अश्वारूढ पुतळा हा इथं आहे. हे तुम्ही बघू शकता लाईव्ह थेट आपल्या चॅनलच्या मार्फत. उद्यासाठी या पुत महाराजांच्या प्रतिमेची ही दृश्य तुम्ही बघत आहात थेट लाईव्ह. तुम्ही हे आपलं लाईव्ह कुठून बघत आहात हे देखील एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, एक नंबर जमलं.
परत सेव्ह सेव्ह करू का?
हम्म कर ना लगेच सेव्ह होते, टाइम घेते, नेट लागतो त्याला.
नाही.
मग लिंक लिंक पाठव त्या.
पिक्सेल लॅब पिक्सार्ट.
जेवण झालं काय? झालं का? हे जे इथं या ठिकाणी जे काका आहे हे या पूर्ण अश्वारूढ जे महाराजांचा पुतळा आहे ते या इथं घेऊन आले आहेत. काय सांगाल दादा तुम्ही?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय.
हां.
दादांना जो हा.